नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे P C M C news चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या बातमीबद्दल बोलणार आहोत. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुकांसंदर्भात एक मोठा निर्णय झाला आहे. होय, सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला शेवटची मुदतवाढ दिली आहे आणि त्यानुसार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याआधी कोर्टाने आदेश दिला होता की चार महिन्यात निवडणुका घ्या, पण ही मुदत संपत आली तरी अजून एकही निवडणूक पार पडलेली नाही. त्यामुळे कोर्टाने राज्य सरकारला जाब विचारला आणि आता नवीन मुदत दिली आहे. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, नागपूरसह अनेक ठिकाणी रखडलेल्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झाला आहे. नागरिकांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही मुदतवाढ का दिली गेली? कोर्टानं विचारलं, चार महिन्यात निवडणुका का घेतल्या नाहीत? त्यावर सरकारनं सांगितलं, सणांचा हंगाम आहे, कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, ई व्ही एम यंत्रे नोव्हेंबरपासून मिळणार आहेत, याशिवाय प्रभाग रचनेचं मोठं काम असल्याने वेळ लागत आहे. ही सगळी कारणं कोर्टासमोर मांडली गेली. शेवटी कोर्टाने नवी मुदतवाढ दिली खरी, पण त्याचबरोबर आता वेळ वाया घालू नका असा स्पष्ट आदेशही दिला. आता पुढे काय होणार? तर आता राज्य निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व निवडणुका घेऊन त्यांचे निकाल जाहीर करावे लागतील. त्यामुळे लवकरच निवडणुकीची तयारी वेगात सुरू होणार आहे. जनतेसाठी आणि स्थानिक प्रशासनासाठी ही एक मोठी बातमी आहे. तर मंडळी, ही होती निवडणुकीसंदर्भातील सर्वात मोठी अपडेट. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशा महत्त्वाच्या बातम्या हव्या असतील तर आमच्या P C M C news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.